जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
त्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात आज दिनांक चार जून रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडली. धाराशिव जिल्ह्याच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सर्वसामान्य जनतेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना तब्बल तीन लाख तीस हजार सातशे चौऱ्याण्णव इतक्या विक्रमी मतांनी निवडून दिले. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त मताने निवडून येणारे खासदार म्हणून ओमराजे निंबाळकर यांचं नाव घेण्यात येत आहे. धाराशिवमध्ये एकूणच कोण बाजी मारणार या प्रश्नाचे उत्तर मतदार बांधवांना मिळाले आहे. सात मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली, तेव्हापासून आजतागायत जिल्हाभरातील नागरिकांना जिल्ह्याचा खासदार कोण होणार याची उत्सुकता लागून राहिली होती आणि अशा प्रकारे ओमराजे निंबाळकर यांनी जिल्ह्याच्या खासदारपदी पुन्हा विराजमान होण्याचा मान मिळवला. या अनुषंगाने आपल्या मुरुम शहरातील पार पडलेल्या मतदान प्रक्रियेत आठ हजार पंचावन्न मतदार बांधवांनी मतदान केले होते. त्या अनुषंगाने शहरातील तेरा बूथवर प्रमुख दोन उमेदवारांना किती मतदान झाले याची सविस्तर माहिती आपण देत आहोत. यामध्ये कोणत्या बूथवर कोणत्या भागातील मतदारांनी मतदान केले असून कुणाला लीड मिळाली आहे हे आपल्या सर्वांना समजून येईल. याबाबत अधिक माहिती अशी की संभाजीनगर भाग असलेल्या बूथ क्रमांक दोनशे एकोणतीस वर घड्याळाला एकशे ऐंशी तर मशालला तीनशे एकवीस मतदान पडले असून एकशे एक्केचाळीस मतांची मशालला लीड आहे. नेहरू नगर भाग असलेल्या दोनशे तीस बूथवर घड्याळाला दोनशे ब्याण्णव मशालला तीनशे पस्तीस मते पडले असून मशाल त्रेचाळीस मतांची लीड आहे. एस टी स्टँडच्या मागील बाजू नेहरू नगरचा थोडा भाग, गिरिबा गल्लीचा थोडा भाग, नागोबा गल्लीचा थोडा भाग असणाऱ्या दोनशे एकतीस बूथवर एकशे पंच्याहत्तर घड्याळाला तर तीनशे मते मशालला पडले असून एकशे पंचवीस मतांची मशालला लीड आहे. मुदकन्ना गल्ली, भीमनगरचा थोडा भाग, किसान चौकचा थोडा भाग, माळी गल्लीचा थोडा भाग असणाऱ्या दोनशे बत्तीस बूथवर एकशे एकोणचाळीस मते घड्याळाला पडले असून तीनशे त्रेपन्न मते मशालला पडले आहेत, तर दोनशे चौदा मतांची मशालला लीड आहे. मुदकन्ना गल्लीचा थोडा भाग, ख्याडे गल्लीचा थोडा भाग, शास्त्रीनगरचा थोडा भाग, जेवळे गल्ली, कुंभार विहीर, माळी गल्लीचा थोडा भाग असणाऱ्या दोनशे तेहतीस बूथवर दोनशे बहात्तर मतदान घड्याळाला, दोनशे ब्याण्णव मतदान मशालला पडले असून वीस मतांची मशालला लीड आहे. संपूर्ण इंगोले गल्ली असणाऱ्या दोनशे चौतीस बूथवर दोनशे सदोतीस घड्याळाला, तीनशे चौतीस मशालला तर सत्त्याण्णव मतांची मशालला लीड आहे. संपूर्ण गांधी चौकचा भाग असणाऱ्या दोनशे पस्तीस बूथवर दोनशे अठरा घड्याळाला, दोनशे सेहेचाळीस मशालला मतदान मिळाले असून अठ्ठावीस मतांची लीड मशालला आहे. तर संपूर्ण नागोबा गल्ली असणाऱ्या दोनशे छत्तीस बूथवर चारशे बारा घड्याळाला, दोनशे चौदा मशालला मते मिळाले असून एकशे अठ्ठ्याण्णव मतांनी घड्याळ लीडवर आहे. संपूर्ण ख्याडे गल्ली असलेला दोनशे सदोतीस बूथवर घड्याळाला दोनशे अठ्ठ्याऐंशी तर मशालला तीनशे एकोणसत्तर मते मिळाले असून एक्क्याऐंशी मताने मशाल लीडवर आहे. संपूर्ण साठेनगरचा भाग असणाऱ्या दोनशे अडोतीस बूथवर तीनशे बेचाळीस घड्याळाला तर दोनशे त्रेपन्न मशालला मते मिळाले आहेत. यामध्ये एकोणनव्वद मतांनी घड्याळ लीडवर आहे.
संपूर्ण महादेवनगर, शास्त्रीनगरचा थोडा भाग, भवानी विहिरीजवळील थोडा भाग असणाऱ्या बूथ क्रमांक दोनशे एकोणचाळीसवर घड्याळाला दोनशे पंधरा तर मशालला दोनशे सत्याऐंशी मते मिळाले असून बहात्तर मतांनी मशाल लीडवर आहे. शास्त्रीनगरचा उर्वरित संपूर्ण भाग, यशवंतनगरचा थोडा भाग मिळून बूथ क्रमांक असलेल्या दोनशे चाळीसवर दोनशे अडोतीस मते घड्याळाला तर चारशे त्रेसष्ट मते मशालला झाले आहे. यामध्ये मशाल दोनशे पंचवीस मतांनी लीडवर आहे. उर्वरित यशवंतनगर संपूर्ण भाग असणाऱ्या दोनशे एक्केचाळीस बूथवर घड्याळाला दोनशे दोन, मशालला दोनशे अठ्ठ्याहत्तर मते मिळाले असून शहात्तर मतांनी मशाल लीडवर आहे. एकूणच आठ हजार पंचावन्न मतांपैकी तीन हजार दोनशे दहा घड्याळाला मते तर चार हजार पंचेचाळीस मशालाला मतदान पडले आहे. असे एकूण सात हजार दोनशे पंचावन्न मतदान झाले असून इतर सर्वच विविध पक्ष व अपक्षांना एकूण आठशे मते मिळाले आहेत. तर मुरुम शहरातून एकूणच घड्याळापेक्षा मशालला आठशे पस्तीस मतांनी लीडवर ठेवले आहे. यासोबतच मुरुम शेजारी असणाऱ्या आनंदनगर येथील दोनशे बेचाळीस बूथ क्रमांकवर दोनशे एक घड्याळाला तर चारशे पासष्ट मशालला मतदान पडले असून आनंदनगर येथून मशाल दोनशे पंच्याहत्तर मतांनी लीडवर आहे.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या batmya.